नमस्कार मंडळी, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या जंगल विलाज रेसिपीज मध्ये,
नमस्कार मंडळी, जिथे चवीचा शोध संपतो.
तिथे आपल्या जंगल विलाच्या रेसिपीज सुरू होतात. तर आज आम्ही जंगल विला रेसिपीज मध्ये काहीतरी बनवतोय खास. तर काय बनवतोय स्वाती, काय बनवतोय आज?
तर आज बनवतोय चमचमीत अशी सोयाबीन बटाट्याची भाजी.
तर आता सध्या टोमॅटो झालेले आहेत महाग आणि टोमॅटो महाग झालेले असताना टोमॅटो टाकायला प्रत्येक घरामध्ये प्रत्येक लेडीज कंजूशी करते. तर आपण आज पाहणार आहोत बिना टोमॅटोची सोयाबीनची भाजी आणि ती पण एकदम भन्नाट लागणारी. तर अगदी नॉनव्हेजची चव सुद्धा या भाजी पुढे फिक्की पडणार आहे. इतकी मस्त भाजी आहे ही. एकदा जर तुम्ही बनवली तर बार बार घरचे तुम्हाला डिमांड करतील की अशा पद्धतीने सोयाबीनची भाजी बनव म्हणून.
आणि कधी कधी काय होतं की भाजीला काही घरामध्ये नसतं, तर त्यावेळेस बेस्ट ऑप्शन सोयाबीन म्हटलं की म्हणजे जिभेला चव आणणारी पण ही भाजी आणि वेगळं काहीतरी.
वेगळं काहीतरी सुद्धा. आणि शिवाय प्रोटीन रिच आहे, सोयाबीन खाल्लेलं खूप चांगलं असतं पण खाल्ल्या जात नाही. तर अशा पद्धतीने बनवल्यानंतर सगळेच आवडीने ही भाजी खाणार आहेत आणि पुन्हा पुन्हा तुम्हाला बनवायला लावणार आहेत. चला तर मग लेट न करता आपण पाहूयात की सोयाबीन बटाट्याची भाजी कशी बनवायची ते. तर इथं सोयाबीन बनवण्यासाठी मोठी एक दीड वाटी भरून मोठ्या साईजचं सोयाबीन घेतलेलं आहे. तर इथे पहा, हे मोठं सोयाबीन आहे. आजकाल बाजारामध्ये छोट्या साईजचं सुद्धा सोयाबीन मिळतं, एकदम छोटे छोटे गोल गोल एकदम मशीन मधून आलेलं असतं ते सोयाबीन, आणि हे मोठं घेतलेलं आहे. तर छानपैकी इथं चूल पेटली आहे. आता कढईमध्ये मी आहे ना पाणी टाकून घेते. तर इथं छान असं पाणी गरम झालंय, यामध्ये मी थोडंसं मीठ टाकते. मीठ टाकल्याच्या नंतर हे जे सोयाबीन आहेत हे सगळे आपल्याला याच्यामध्ये टाकून द्यायचे. मस्त सोयाबीन सॉफ्ट झाले पाहिजे. एक पाच मिनिटं आपल्याला ना पाण्याला उकळी येऊन सोयाबीन असं सॉफ्ट होईपर्यंत याला शिजवून घ्यायचं. तर इकडे आपल्या सोयाबीनला मऊ व्हायला एक पाच मिनिटं लागतील, तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूयात. तर स्वाती तोपर्यंत कांदा वगैरे जे पण याला लागतं त्याची पूर्व तयारी करेल.
सोयाबीन आपलं छान असं मऊ झालंय आणि फुगून डबल सुद्धा झालंय. तर हाताने पहा, मी चेक केलंय तर खूप असं मऊ शिजलंय. आता याला आपण काढून घेऊयात. सोयाबीन सगळं मी एका बाउलमध्ये काढून घेतलंय. आता याला छानपैकी असं थंड होऊ द्यायचं आपल्याला आणि नंतर याची भाजी बनवायला घ्यायची. तर सोयाबीन इथं आपलं छान असं थंड झालंय, म्हणजे याला मी हात लावू शकते इतपत थंड होऊ दिलंय. तर थोडंसं आपल्याला पहा असं पिळून घ्यायचं, याला याच्यातलं पाणी काढून घ्यायचं. जास्त पण नाही, नाही तर खाताना ते एकदम कोरडं लागतं. तर सोयाबीन मधलं सगळं पाणी मी काढून घेतलंय. आता कढईमध्ये ना थोडंसं तेल टाकून आहे ना आपल्याला याला छान असं फ्राय करून घ्यायचं. तर सोयाबीनला आपल्या मस्त असा गुलाबी रंग येईपर्यंत याला आपल्याला फ्राय करून घ्यायचं तेलामध्ये. तर इथं ना आपलं सोयाबीन छान असं मस्त फ्राय झालेलं आहे, छान असा गोल्डन मस्त रंग आला याला. याला आता एका बाउलमध्ये मी काढून घेते. हे पहा, असं गुलाबी सर रंग येईपर्यंत याला छान फ्राय करून घ्यायचं. तर आता कढईमध्ये आहे ना मी तेल टाकून घेते. तर इथे पहा काही थोडेसे खडे मसाले घेतलेले आहेत, दोन तीन विलायची, दोन तीन लवंगा, दोन तीन मिरी, थोडासा दालचिनीचा तुकडा आणि एक मोठी इलायची तेलामध्ये मी टाकते. ते मसाले टाकले की यामध्ये लगेच कांदा टाकून घेते मी. कांद्याला छान रंग येईपर्यंत मस्त असं परतून घ्यायचं. तुम्हाला प्रश्न पडला असेल की बिना टोमॅटोची भाजी कशी होईल, तर हो, टोमॅटो न घालता सुद्धा भाजी खूप छान होते ही या पद्धतीने जर बनवली तर. कांद्याला छान असा रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं. तर इथे पहा कांदा आपला छान मस्त परतलाय, मस्त गुलाबी रंग आलाय. तर सगळ्यात अगोदर थोडंसं आलं आणि लसूण याची ठेचून घ्यायचंय. त्याच्यामध्ये ठेचलेलं आलं आणि लसूण टाकायचंय. आलं लसणाची पेस्ट परतली की यामध्ये मी एक मोठा चमचाभर लाल तिखट टाकलंय, त्यानंतर एक चमचाभर हळद, त्यानंतर दोन मोठे चमचेभर धनिया पावडर. मसाले टाकले की छान असं याला परतून घ्यायचं. मसाले छान परतले की यामध्ये मी पाणी टाकते.
एक एक ग्लास पाणी मी याच्यामध्ये टाकलंय जवळजवळ अर्धा तांब्याभर. आता हा जो कांदा आहे हा पूर्ण आपल्याला गळूस तर शिजवून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी जास्त लागलं तरी टाकायचं मग चेक करून, पण कांद्याची पूर्ण पेस्ट झाली पाहिजे. तर आता आपण पाहूयात की आपला कांदा कितपत हे झालेला आहे, मऊ झालेला आहे. तर इथं पहा मस्त आपला कांदा छान असा मऊ झालाय. याला आता आपण स्मॅशरने छान असं हे करून घेऊयात असं, जेणेकरून याची ग्रेव्ही मस्त होईल. तर काय करायचं आता, ही चुलीवर असल्यामुळं काय आहे की पटपट पटपट जाळ लागल्यामुळं पटकन कांदा आपला मऊ झाला. तर तुम्ही ही भाजी डायरेक्ट कुकरमध्ये सुद्धा बनवू शकता. अं, जी आपण ही ग्रेव्ही बनवली त्याच्या एक दोन शिट्ट्या जरी करून घेतल्या आणि शिट्ट्या झाल्याच्या नंतर असं स्मॅशरने कांदा आपल्याला व्यवस्थित अशी याची पेस्ट करून घ्यायची. हे पहा अशा पद्धतीने, जेणेकरून भाजीची जी कन्सिस्टन्सी आहे ना ती हॉटेल स्टाईल येईल आणि खाताना सुद्धा आपल्याला मस्त वाटेल. तर इथं पहा अशा पद्धतीने मी सगळं हे एकजीव करून घेते. तर कुकरमध्ये सुद्धा खूप छान होती ही भाजी. तर इथे पहा छान अशी ग्रेव्ही आपली एकजीव झालेली आहे. बटाटा मस्त असा कट केला होता मोठ्या मोठ्या साईज मध्ये, तो आता टाकून घ्यायचा आपल्याला. आता यामध्ये मीठ घालते, व्यवस्थित हलवून घेतलंय. आता याच्यावरती झाकण ठेवून याला एक पाच ते सात मिनिटं बटाट्याच्या फोडी मऊ होईपर्यंत शिजून घ्यायचं.
झाली का ताई भाजी?
होतीये ना. तर ही भाजी ना स्वातीची खूप आवडतीची आहे, भाताबरोबर तिला फार आवडते.
हो,
तर स्वाती,
भाताबरोबर म्हणा, चपाती बरोबर म्हणा, एकदम चमचमीत आणि झणझणीत ही भाजी लागते आणि टेस्टी एवढी लागते ना की अगदी नॉनव्हेज पेक्षाही भन्नाट लागणारी रेसिपी दुसरी म्हणजे सोयाबीनचीच.
तर इथं पाहूयात, पहा छान असं ग्रेव्हीला तेल सुटलंय मस्त आणि बटाटे पण छान आपले परतले. तर जवळजवळ पन्नास ते साठ टक्के बटाटे शिजलेत. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं सोयाबीन. तर हे फ्राय केलेलं सोयाबीन सगळं यामध्ये मी टाकते आता. छान असं मिक्स करायचं. तर आता यामध्ये मी गरम पाणी ऍड करते. तर चुकून हे उलात ना याच्यामध्ये पाण्यामध्ये ठेवलं गेलं, त्यामुळे पाण्याला थोडासा लालसर रंग आलाय. तर ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी जितकी पाहिजे, कुणाला घट्ट आवडते कुणाला पातळ आवडते, तर त्याच्यानुसार आपण याच्यामध्ये पाणी ऍड करायचं. पण पाणी आपलं गरमच असायला पाहिजे. गार पाणी जर ऍड केलं तर भाजीचा रंगही जातो आणि भाजीची चवही चेंज होते. तर आता काय करायचं, जर ही भाजी तुम्ही कुकरमध्ये बनवत असाल तर अगोदर तर आपण ग्रेव्ही एक दोन शिट्ट्या देऊन आपल्याला कांदा छान मऊ होईपर्यंत कुकरमध्ये शिट्ट्या देऊन मॅश करून घ्यायचा. त्याच्यानंतर पुन्हा ही सगळी प्रोसेस झाल्याच्या नंतर तुम्ही दोन शिट्ट्या कुकरला लावल्या आणि एक तीन ते चार मिनिटं गॅस मंद आचेवरती जर ठेवला शिट्ट्या झाल्याच्या नंतर, तर भाजीला मस्त अशी ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी खूप छान येते.
जेव्हा पण आम्ही घरात ही भाजी बनवतो त्यावेळेस कधी आता ब्लॉगिंगचं सुद्धा आपलं चॅनल आहे, ज्यांनी पाहिलं नसेल तर सख्या बहिणी सख्या जावांच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तिथं ही भाजी आम्ही कुकरमध्ये बनवून दाखवू. तर आता एक पाच मिनिटं मी ही भाजी उकळी येईपर्यंत शिजून घेणार आहे. तर इथे पहा मस्त भाजी आपली घट्टसर झालेली आहे. जितकी घट्ट पाहिजे मला मी तितकी ठेवली. पण आता इथेच आपली भाजी अजून संपली नाही. यामध्ये आता काही आपल्याला सिक्रेट असे पदार्थ टाकायचे जेणेकरून भाजीची चव दुप्पट होणार आहे. तर ते कोणते पाहूयात. तर पहा भाजीला किती छान असा रंग आलेला आहे. तर यामध्ये मी दोन ते तीन उभ्या हिरव्या कापलेल्या मिरच्या, त्यानंतर इथं आहे एक चमचाभर गरम मसाला, एक छोटा चमचाभर जिरे मसाला, एक छोटा चमचाभर जिऱ्याची पावडर आणि एक चमचाभर हा आहे चाट मसाला. तर चाट मसाला नक्की ऍड करा, चाट मसाल्याने खूप छान अशी टेस्ट येते. आता हे सगळं मी व्यवस्थित एकत्र करून घेते. मसाले कालवले की लगेच पुन्हा याच्यावरती झाकण ठेवून देणार आहे मी आणि एक दोन मिनिटं ठेवणार आहे फक्त. तर इथे पहा भाजी आपली मस्त तयार झालेली आहे. आता यावरती ना सगळ्यात शेवटी हाताने चोळून थोडीशी कस्तुरी मेथी मी ऍड करते. कस्तुरी मेथी ऍड केल्याने ना याची चव आणखी छान लागते. त्यानंतर यावरती जाणार बारीक चिरलेली कोथिंबीर. तर मंडळी पहा इथे आपली चमचमीत मस्त अशी सोयाबीनची भाजी तयार आहे. सोयाबीन बटाट्याची भाजी म्हटलं तरी चालेल आणि बिना टोमॅटोची आपण बनवलेली आहे. तर अशा पद्धतीने
आणि तरी सुद्धा गिरवी स्टाईल दिसती ना.
हो, तरी सुद्धा ग्रेव्ही स्टाईल तितकी छान याची जी ग्रेव्ही आहे त्याची कन्सिस्टन्सी आलेली आहे.
हा.
तर अशा पद्धतीने तुम्ही कुकरमध्ये भाजी ट्राय करू शकता, ट्राय करायला काही हरकत नाही.
जर तुम्हाला आमची ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या जंगल विला रेसिपी चॅनलला एक लाईक नक्की करा.
आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू आता एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चुलीवरचं जेवण खात राहा, मस्त राहा.
स्वस्त रहा, व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.